ताई, अगं सगळीकडे एज्युकेशन लोन विषयी माहिती मिळवून झाली आहे, पण उपयोगाला पडेल असं काहीच सापडत नाहीये. अगं काय तू काकेत कळसा आणि गावाला वळसा. म्हणजे मला सांग, आपल्या सगळ्यांची बँक अकाउंट्स कुठे आहेत? एस बी आय मध्ये. तिथे चौकशी केलीस का? अगं हो, खरंच की, माझ्या लक्षातच आलं नाही. काळजी करू नकोस, मी आज सकाळीच माहिती मिळवली आहे. परदेशातल्या वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था आणि विद्यापीठांकडून जे वेगवेगळे कोर्सेस चालवले जातात त्यासाठी एस बी आय ग्लोबल ॲडव्हान्टेजच्या माध्यमातून लोन दिलं जातं. ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, डिप्लोमा असेल किंवा पी एच डी, या सगळ्यासाठी तुला एस बी आयकडून लोन मिळू शकतं. या योजनेतून तुला शिक्षणासाठीचे परीक्षा, लायब्ररी, लॅबोरेटरी, प्रवास खर्च, अभ्यासाचे साहित्य यासाठी सुद्धा तुला पैसे मिळू शकतात. आणि एस बी आयकडून तुला साडेसात लाख ते दीड कोटी रुपयांपर्यंतची रक्कम सुद्धा मिळू शकते. आणि कोणकोणत्या देशामध्ये शिक्षण घेत असू तर हे कर्ज मिळेल? Australia, Singapore, Japan, Europe, U K आणि कॅनडा यापैकी कोणत्याही देशात तू शिकायला गेलीस तरी तुला एस बी आय नक्की मदत करेल. मी उद्याच जाऊन कर्जाच्या प्रक्रियेसाठी कामाला लागते.